अंबरनाथमध्ये शिवसेनेच्या उमेदवाराचं कारवरील नियंत्रण सुटल्यानं झाला अपघात. कारची अनेक दुचाकींना धडक देऊन यामध्ये चार जणांचा मृत्यू तर अनेक जण जखमी. यामध्ये उमेदवार किरण चौबेही जखमी. आमदार खासदार कार्यालयात आल्यास उठून उभे राहा, अधिकाऱ्यांनी लोकप्रतिनिधींशी फोनवरही नम्रपणे वागावे, बोलावे, फडणवीस सरकारचा अधिकाऱ्यांसाठी नवा जी आर. ई एस I C रुग्णालयांसाठी सरकारी जमीन विनामूल्य देणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा महत्त्वाचा निर्णय. राज्यात आरोग्य सुविधांचं जाळं बळकट करण्याचा प्रयत्न. मुक्ताईनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवार भाग्यश्री जैन यांचा नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज मागे. मुक्ताईनगर नगरपंचायतीमध्ये आता महायुतीतच होणार लढत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील भाजप पदाधिकाऱ्यांचे पक्षप्रवेश. भाजपचे पदाधिकारी आणि त्यांचे शेकडो कार्यकर्ते यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत केला पक्षप्रवेश. नवी मुंबईतील शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण वनमंत्री गणेश नाईकांच्या हस्ते. शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अनुपस्थित. अर्णव खैरे आत्महत्या प्रकरणाचं राजकारण करणाऱ्या राजकीय पक्षांना सद्बुद्धी द्या, अमित साटम. शिवाजी पार्क येथील बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळी करणार प्रार्थना. अर्णव खैरे आत्महत्या प्रकरणी खासदार श्रीकांत शिंदेंनी केली पीडित कुटुंबियांची विचारपूस, संवाद साधत दिला दिलासा. अमरावतीच्या शिराळ्यात कृषी मेळावा, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची मेळाव्याला उपस्थिती. शेतीत नवनवीन प्रयोग करणाऱ्या शेतकऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते होणार सत्कार. हिंदू मराठी असा भेद निर्माण करण्याचा मविआचा प्रयत्न सुरू. मुंबईचा महापौर हिंदू हवा की नको हे उद्धव ठाकरेंनी जाहीर करावं, केशव उपाध्ये यांची मागणी.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.